सोमनाथ सूर्यवंशीवर अत्याचार झाला, सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारला आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, तरी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की त्याचा मृत्यू श्वास त्याला घेत घेत नव्हता त्याच्यामुळे झाला. त्यांनी मेडिकल रिपोर्ट सुद्धा चुकीचे पाठवले. परंतु भाजप जर अशी भूमिका घेत असेल म्हणून आमचा भाजपवर रोष आहे. तुम्ही हे लोक निवडून आलेले आहे, या निवडून आलेल्या लोकांनी सभागृहामध्ये प्रश्न मांडायला पाहिजे की जिल्हाधिकारी किंवा कलेक्टरला पत्र द्यायला पाहिजे? हे मूर्खासारखे लक्षण आहेत. नगर परिषद वाऱ्यावर आहे, इथे जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत ते वाऱ्यावर सुटलेले आहेत. ते अधिकाऱ्याशी ताटपणे बोलत नाहीत किंवा अधिकाऱ्याशी ते संगनमत आहे. जे कामं होतात त्या कामामध्ये ते कमिशन भेटते, त्यामुळे ते अधिकाऱ्याला भेटतात. याच्या पहिले त्याच्याशी मग बोललो मी, त्याला म्हटलं की साहेब तुम्ही पाहत हो म्हणे दर्यापूरची अवस्था खूप खराब आहे म्हणे साहेब, म्हणे अशी अवस्था म्हणे कुठंच नाही आहे म्हणे, आम्ही महाराष्ट्रामध्ये दर्यापूर सारखी नगर परिषद गलिच्छ कुठंच नाही आहे. साहेब आहेत, आमदार खासदार साहेब दर्यापूरचे आहेत रहिवासी आणि आमदार साहेब अंजनगावचे आहेत. आमदार साहेबांनी किंवा खासदार साहेबांनी एवढ्या बातम्या येत आहेत, पेपरमध्ये येत आहे, आमदार साहेबांनी खासदार साहेबांनी सुद्धा थोडं लक्ष दिलं तर काही दुरुस्ती होऊ शकतात, पण ते लोक सुद्धा लक्ष देत नाहीत.
जशा जशा निवडणुका येत आहेत तशा तसे नेत्यांचे भेटागोटीचे सत्र सुद्धा वाढताना दिसत आहे. अनेक पक्षांच्या नेत्यांनी स्थानिक निवडणुकीच्या संदर्भात चांगलीच कंबर कसताना आपल्याला दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूरमध्ये जे वंचितचे जिल्हा प्रमुख आहे संजयजी चोरपगार, त्या संदर्भात स्थानिक निवडणुकीच्या संदर्भात आपण काही त्यांना प्रश्न करणार आहोत. दादा, सर्वप्रथम Sahyadri Maza News मध्ये तुमचं स्वागत आहे. कशा पद्धतीनं वंचितने आता आघाडी, कशा पद्धतीनं वंचितने रणनीती निवडणुकीच्या संदर्भात आखलेली आहे?
निवडणुकीच्या सध्या बैठकी चालू आहेत. आता आम्ही प्रत्येक सर्कलमध्ये सर्कल मेळावा लावणार आहोत. त्याच्या तारखा एक दोन दिवसात आम्ही निश्चित करणार आहोत आणि सर्कल मेळावा लावल्यानंतर त्या मेळाव्यामध्ये जे जे लोक आम्हाला भेटतील किंवा जे जे चांगले उमेदवार भेटतील, चांगले चेहरे भेटतील, ते चांगले चेहरे निवडून आम्ही त्यांना निवडणुकीत उतरू आणि त्यांना उमेदवारी देऊ.
आता विचार जर केला तर दर्यापूरमध्ये दर्यापूरमध्ये कोणता वार्ड वार्ड आहे ज्यामध्ये वंचितची चांगली पकड आहे आणि तिथं वंचितचा मतदार पण आहे?
दर्यापूरच्या शहरामध्ये वार्ड नंबर नऊ आणि वार्ड नंबर सहा हे दोन्ही वार्ड असे आहेत की ते वंचितमध्ये बरेचसे चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्या दोन वार्डामध्ये चांगली पकड आहे. तिसरा वार्ड येते समतानगरमध्ये, समतानगरमध्ये सुद्धा चांगली पकड आहे. समतानगरमधले जे आमचा जो मागचा नगरसेवक होता त्याला साडेसहाशे मतं भेटले होते, साडेसहाशे मतापैकी तो पन्नास साठ मतांनाच पडलेला आहे. असे तीन चार वार्ड आमच्या दर्यापूरमध्ये चांगले आहेत, त्यामध्ये आमची चांगली पकड आहे, तिथं आमचे निवडणूक उमेदवार निवडून येतील.
आताच नुकतंच एक तुमची आढावा बैठक संपन्न झाली, त्यामध्ये तुम्ही तालुका प्रमुख बदलणार आहात आणि काही इच्छुक उमेदवाराचे नाव पण सुद्धा आलेले आहे. काय वाटते हे जे निर्णय घेतलेला आहे या मागचं रणनीती काय राहील?
यामागची निर्णय रणनीती अशी आहे की पक्षामध्ये जर एखाद्या कार्यकर्त्याला पद दिलं आहे आपण, तो कार्यकर्ता जर काम करत नसेल, पक्षाचं काम जर एखाद्या तालुक्याप्रमाणे थांबवलेलं असेल, पक्ष हा म्हणते की त्याला बदलावा आणि दुसरा करा, दुसरा काम करणारा माणूस शोधा आणि त्याला द्या. म्हणून मी ते या दोन्ही तालुक्याचे दोन्ही तालुका प्रमुख डिझॉल्व्ह केले आहेत आणि नवीन लोकांना संधी दिली आहे.
बाकीच्या पक्षामध्ये आता काँग्रेसमध्ये काही गटबाजी आपल्याला निदर्शनात येते, शिवसेनामध्ये येते, भाजपमध्ये सुद्धा येत आहे, वंचितमध्ये अशी काही गटबाजी चालत आहे?
वंचितमध्ये गटबाजी नाही आहे, कारण वंचितमध्ये गटबाजीचा प्रश्नच नाही आहे. वंचितमध्ये जे लोक आहेत ते सर्व प्रामाणिक लोक आहेत, शिकलेले लोक आहेत, बीरव्यसनी लोक आहेत. कारण बाकी पक्षामध्ये तुम्ही पाहत असाल दारू पिऊन राहतात, पण आमच्या एकाही मिटिंगमध्ये एकही कार्यकर्ता दारू पिऊन वगैरे व्यसनाधीन नाही आहे. त्यामुळे गटबाजीच नाही आहे आमच्या इथं. सर्व लोक सोबत राहून काम करतात आणि एकामेकाचा सन्मान करतात.
आता जिल्हा प्रमुख आहात, अमरावती जिल्हा प्रमुख आहात, कोणकोणत्या तालुक्यामध्ये वंचितची चांगली प्रबळ अशी ताकद निर्माण झालेली आहे तुमच्या तुमच्या नेतृत्वात?
पण माझ्या नेतृत्वामध्ये अंजनगाव आणि दर्यापूर हे दोन तालुके असे आहेत. माझ्याकडे सात तालुके आहेत. सात तालुक्यापैकी अंजनगाव, दर्यापूर आणि चांदूर बाजार या तालुक्यामध्ये आमची चांगली पकड आहे. उरलेले चार तालुके आहेत, धारणी, चिखलदरा आणि अचलपूर. या तालुक्यामध्ये थोडं कमी आहे कार्यकर्ते, कारण त्यामुळे माझ्या पहिले जे मला आता जिल्हाध्यक्ष होऊन जमतेम एक वर्षच होत आहे, एक वर्ष झालं नाही, या आठ ऑगस्टला एक वर्ष होत आहे. अकरा महिन्यात मी जे जे काम केलं आहे, पण या तीन चार तालुक्यामध्ये आमची चांगली पकड आहे. बाकी तालुक्यात आता काम चालू आहे. धारणी, चिखलदरामध्ये आणि सुद्धा आम्ही तालुका प्रमुख नेमू, तिथं तालुका प्रमुख सध्या आहेत पण निष्क्रिय आहेत, त्यांना डिझॉल्व करून त्या बॉड्या डिझॉल्व करून तिथं नवीन तालुका प्रमुख नेमणार आहोत.
एकंदरीत आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येणार आहेत, काय कशा पद्धतीनं तुम्ही आता कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण म्हणजे जोश देण्याचं काम करताय, काय ऊर्जा देणार आहात तुम्ही कार्यकर्त्यांना?
तालुक्याला ज्या ज्या कार्यकर्ते थांबलेले आहेत, जे जे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, म्हणजे वंचितमधून काही कार्यकर्ते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, ते कार्यकर्ते वापस येण्यासाठी इच्छुक आहेत. काही लोक पक्षात प्रवेश घेत आहेत. त्या दिवशी वंचितमध्ये त्या दिवशी आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये तेरा लोकांनी वंचितमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आणि जे जे लोक जे जे ज्या ज्या ठिकाणी आम्ही बैठका घेत आहोत त्या त्या ठिकाणी लोक आमच्या पक्षात वंचितमध्ये येत आहेत. जे जे लोक येतील त्या त्या लोकांना आम्ही त्या पक्षात तिकडच्या पक्षात सन्मान नाही भेटला तो सन्मान या पक्षात देऊ. त्या ज्या लोकांना ज्या लोकांनी आतापर्यंत काँग्रेसमध्ये, बी जे पीमध्ये, शिवसेनेमध्ये फक्त सतरंजा उतरल्या किंवा मागं मागं त्या त्या काँग्रेसमध्ये त्या पक्षामध्ये ते फिरले, त्या अशा लोकांना जे होतकरू कार्यकर्ते आहेत, जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, जे ॲक्टिव्ह कार्यकर्ते आहेत, अशा लोकांना आम्ही उमेदवारी देऊ आणि त्यांना ऊर्जा देऊ.
दादा, आता निवडणुकीचं सत्र सुरू आहे, वंचितकडे आतापर्यंत कोण्यातरी पक्षाचा प्रस्ताव आलेला आहे का युतीच्या संदर्भात? काय सांगू शकाल युतीबद्दल?
सध्या तरी कोण्या पक्षाचा युतीचा प्रस्ताव आलेला नाही. एकंदरीत महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर सर्व पक्ष स्वबळा लढ लढवा लढवण्याची भाषा करतायत. काँग्रेससुद्धा स्वतः स्वतः स्वतःच्या भरवशावर लढतो म्हणते. आणि या स्वतः छोट्या निवडणुकीमध्ये काय असते की प्रत्येक पक्षाला वाटते की माझं अस्तित्व राहिलं पाहिजे, माझा पक्ष हा टिकून राहिला पाहिजे असं प्रत्येक पक्षाला वाटते. त्यांना जर वाटलं तर आपण युती करू, सन्मानानं जर आम्हाला त्यांनी बोलावलं तर आम्ही त्यांच्या संग युती करू, तर आम्ही एक स्वतंत्र लढायची आमची तयारी चालू आहे.
मध्यंतरी एक तुमचं स्टेटमेंट होतं प्रसार माध्यमामध्ये, भाजप सोडून की आम्ही युती करणार आहोत, काय नेमकं भाजपवर रोष काय एवढा?
हे आमचा भाजपवर रोष नाही आहे, भाजपचा आमचा रोष नाही आहे, आमचा साहेबांचा अजेंडा आहे की भाजप अत्याचार करते. ज्या अर्थी सोमनाथ सूर्यवंशीवर अत्याचार झाला, सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारला आणि पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, तरी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की त्याचा मृत्यू श्वास त्याला घेत नव्ह येत नव्हता, त्याच्यामुळे झाला. त्यांनी मेडिकल रिपोर्ट सुद्धा चुकीचे पाठवले. परंतु भाजप जर अशी भूमिका घेत असेल म्हणून आमचा भाजपवर रोष आहे. भाजप जर ज्याचा मृत्यू पोलिसांच्या मारण्यामुळे झाला आणि भाजप म्हणते की त्याचा त्याचा मुख्यमंत्री स्वतः म्हणतात की त्याचा मृत्यू त्यांना झाला नाही, म्हणून आमचा भाजपवर रोष आहे. म्हणून साहेबांच्या डोक्यात असं आलं की साहेबांनी म्हटलं की आपण भाजप सोडून दुसरा धन करू. साहेब साहेबांना वाटलं असेल की बा मुख्यमंत्री जर महाराष्ट्राचा असा म्हणते आहे एका वडार समाजाच्या माणसाला न्याय देऊ शकत नाही, म्हणून आमचा भाजपवर रोष आहे, त्यामुळे भाजपसोबत युती करणार नाही, बाकी पक्षासोबत करू.
बाळासाहेबांनी काय आदेश दिलेले आहे पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या संदर्भात?
बाळासाहेबांनी जिल्ह्यामध्ये आदेश सर्वांना दिले आहे की भाजप सोडून तुम्ही सर्वांसोबत युती करा. आणि साहेबांचा साहेबांना राग एकाच गोष्टीचा आला की बा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा भाजपचा असा मुख्यमंत्री म्हणते म्हणून साहेबांचा रोष आहे. आणि भाजप नेहमी भाजप म्हणा की काँग्रेस म्हणा, हे दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत आणि हे दोन्ही एक गप्प बसतात. तुम्ही पाहिला असेल विधान भवनात जो प्रश्न उपस्थित झाला, जनसुरक्षा विधेयकाचा जो प्रश्न उपस्थित झाला, जनसुरक्षा विधेयकाच्या प्रश्नात मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यात ते संयुक्त चिकित्सा समितीमध्ये होते, नाना पटोले त्या संयुक्त समितीमध्ये होते काँग्रेसचे, सतेज पाटील काँग्रेसच्या समितीमध्ये होते, त्याच्यानंतर जयंत पाटील राष्ट्रवादीच्या समितीमध्ये होते, अंबादास दानवे काँग्रेस शिवसेनेचे त्या समितीमध्ये होते. मग हे अनुमोदन देत आहे, त्याला पाठी पाठबळ देत आहे किंवा त्याला होकार देत आहे, प्रस्ताव तो पास करत आहे जनसुरक्षा विधेयकाचा, आणि आता आंदोलन निवेदन देत आहे. मला सांगा तुम्ही, हे लोक निवडून आलेले आहे, या निवडून आलेल्या लोकांनी सभागृहामध्ये प्रश्न मांडायला पाहिजे की जिल्हाधिकारी किंवा कलेक्टरला पत्र द्यायला पाहिजे? हे मूर्खासारखे लक्षण आहेत. निवडून आलेला माणूस जर जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा कलेक्टरकडे किंवा विरोध करण्याच्या जनसुरक्षा विधेयकाला कोणते विधेयक जर सत्ताधारी घेत असेल तर विरोधकाचं काम आहे त्याच्या विरोधात आवाज उठवणे आणि त्याला तोंड देणे. यांनी तर त्यांना सहकार्य केलं आहे, पाठबळ दिला यांनी, खुलेआम तुम्ही माहिती काढा द्यायची. आणि आता आम्ही इथे निवेदन देत फिरत आहे जनसुरक्षा विरोध आम्हाला पाहिजे नाही, तेव्हा तुम्ही सभागृहात काय विरोध केला नाही? सभागृहात त्याला संमती दिली तुम्ही, तुम्ही सभागृहात संमती दिली तर विधेयक पास नसतं केलं त्यांनी. आणि जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय लोकांना अजून माहीत नाही आहे, याचाही आम्ही हा मुद्दा घेऊ, लोकांना सांगू की जनसुरक्षा विधेयक काय कशाला म्हणतात म्हणून. जनसुरक्षा विधेयक म्हणजे तुमची जी बाजू आहे ते तुम्ही शासनाच्या विरोधात मांडणार नाही, मांडणार तर तुमच्या अंगावर नक्षल अर्बन वाद, नक्षल नक्षल अर्बन नक्षल अर्बन वाद म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यात अशा असं शासनाची भूमिका आहे. एवढं मोठं विधेयक त्या सभागृहात पास झालं, एकही आमदार त्याच्या विरोधात बोलला नाही, उलट त्याला संमती दिली तुम्ही, नाना पटोलेंनी संमती दिली, जयंत पाटलांनी संमती दिली, अंबादास दानवेंनी संमती दिली, सतेज पाटलांनी संमती दिली. हे संमती देणं चुकीचं आहे. तुम्ही एकाकडे तुम्ही संमती संमती देता आणि लोकांना दाखवता की आम्ही विरोध करत आहोत, अरे त्या सभागृहात काय तुम्ही विरोध केला, असं माझं म्हणणं आहे.
एकंदरीत दादा जर विचार जर केला, शेतकऱ्यांचे पण मुद्दे चांगले प्रलंबित आहे, त्याबद्दल काय सांगू शकता? नुकतंच एक शेतकऱ्यांच्या शेतकरी जे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. आता त्या संदर्भात चांगला गदारोळ महाराष्ट्रात वाटलेला होता. काय वाटतं तुम्हाला अशा व्हिडिओच्या मार्फत?
शेतकऱ्यांविषयी या शासनाची भूमिका उदासीन आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर शेतकऱ्यांना याच्या वेळेसच खतं मिळाले नाहीत. आता आम्ही सुद्धा युरिया घ्यायला गेलो, युरिया मार्केटमध्ये उपलब्ध नव्हता, त्यामुळे मग दहा दहा सव्वीस सव्वीस दहा सव्वीस सव्वीस घ्यावं लागलं. असे खतं ख खताची खतं भेटत नाहीत. त्यानंतर बीटीचा प्रश्न आहे, बीटीला बंदी असल्यानंतरही ते बीटी खुलेआम लोक विकत आहेत.
रेड करत नाहीत, पकडत नाहीत. कास्तकाराचा कास्तकाराचा जो कास्तकाराला शेतकऱ्याला जो शेतकरी शेतकऱ्याला जो त्यांनी म्हटलं आहे किंवा कर्जमाफी करू, कर्जमाफी केली नाही, शेतकरी हवालदिल झाले आहे. शेतात जे पिकवतो आम्ही त्या पीक शेतमालाला, आता मी हरभरा पेरला होता तेव्हा नऊ हजारांना हरभरा घेतला होता आणि विकला तेव्हा चौपैशाने विकला. म्हणजे शेतकऱ्याला आम्ही जेव्हा विकत घेतो तेव्हा नऊ हजार रुपये भाव असतो आणि शेतकऱ्याची सुद्धा अवस्था खूप खराब आहे. शेतमालाला भाव भेटत नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे कायदे केलेले आहेत ते करत करता येते. पण आता साहेबांनी आम्हाला जेव्हा पुण्यामध्ये टीचिंग केलं, शिकवलेलं आहे, त्या शिकवल्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये सुद्धा ठराव घेता येते. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देण्यासाठी जिल्हा परिषद सुद्धा निर्णय घेऊ शकते, हे बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आमच्या टीचिंग आमच्या क्लासमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून जिल्हा परिषदमध्ये जर आमचे लोक निवडून आले किंवा आम्ही जर निवडून आलो तर आम्ही जरूर शेतकऱ्यांसाठी ठोस पावलं उचलू, एवढं सांगतो.
आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आता तुम्ही फेस करणाऱ्या मतदारांना काय मुद्दे घेऊन जाणार आहे, कसे मतदारांना आकर्षित करणार आहे?
मतदारांना माहीत आहे. आता मी आम्ही आंदोलन केले, आता पिंपळो सर्कलमध्येच आमची जे सर्कल आहे या सर्कलमध्ये पाच सहा वर्षापासून दहा वर्षापासून त्या सर्कलमध्ये रस्ते दुरुस्त झाले नाही आहेत. मी निवेदन दिलं, आम्ही निवेदन दिलं आहे तर पिं दर्यापूर ते हिंगणी आणि दर्यापूर ते ते दामोडी या रोडसाठी त्या निवेदन दिल्यानंतर आठ दिवसात त्या इंजिनिअरने तिथे काम चालू केलं. आणि हे दहा दहा वर्षापासून काम करत आहेत, पण ते साधे त्यांना पाठपुरावा सुद्धा केला नाही त्यांनी. तुम्ही जाऊन पहा, शिवर आणि शिवर हिंगणीच्या रस्त्यात चालू केलं त्या लोकांनी काम. त्याला बजावून सांगितलं तू आठ दिवसाच्या आत काम चालू कर, तू काम जर केलं तू विचार कर. माझ्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा दाखवतो त्याचे. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट मी त्याला आदेश दिला की तुम्ही आठ दिवसाच्या आत ते काम करा, तुमच्याकडे निधी आहे, निधी असल्यावर तुम्ही का काम करत नाही? नाही साहेब, ते साहेब राहत नाहीत, आम्हाला अडथळे येत आहेत, अमुक येतात, अडथळे फडथळे आम्हाला काही सांगू नका तुम्ही. त्याला बजावून दिली. परंतु इथले जे प्रतिनिधी आहेत ते अधिकाऱ्याला अधिकाऱ्यावर बर्डन त्यांचं काहीच नाही आहे, अधिकार मोकाट आहे. नगर परिषदचाही कार्यक्रम घेतला तसंच आहे, नगर परिषद वाऱ्यावरही आहे. इथे जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत तेही वाऱ्यावर सुटलेले आहेत. ते अधिकाऱ्याशी ताटपणे बोलत नाहीत किंवा अधिकाऱ्याशी ते संगनमत आहे. जे कामं होतात त्या कामामध्ये ते कमिशन भेटते, त्यामुळे ते अधिकाऱ्याला भेटतात. आता आम्हाला काही कमिशन खायचं नाही किंवा काही करायचं नाही, त्यामुळे जनतेची सेवा कशी करता येईल किंवा जनतेला कसा न्याय भेटेल, शेतकऱ्याला कसा न्याय भेटेल, हाच आमचा अजेंडा.
साधारण आठ वर्ष झालेले आहेत, प्रशासक लागलेला नगरपालिकेमध्ये, अनेक नगरातले विकासात्मक काम रखडलेले आहे. त्या संदर्भात वंचितची वंचितची पाहण्याचा दृष्टिकोन कसा?
वंचितचा पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे, मी तुम्हाला सांगितलं जे लोक निवडून आलेले आहेत आठ वर्षापासून, आता जे लोक निवडून आले आहेत, ज्या लोकांना निवडून दिलं आहे, निवडून यासाठी दिले आहे की बा या रो आपले रस्ते झाले पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, लाईट बिल लाईट असले पाहिजे चांगले आणि चांगलं आरोग्य असलं पाहिजे, आजूबाजूला झाडं झुडपण असले पाहिजे, मच्छरचा प्रॉब्लेम असला पाहिजे. याच्यावर या नगर परिषद दर्यापूरच्या काही लक्ष दिले नाही. लक्ष दिल्यामुळं या दर्यापूर शहरामध्ये इतकं इतकी परिस्थिती खराब झाली आहे की इथले रस्ते या खड्ड्यात गेलेले आहे. खड्डा रस्त्यात नाही, रस्ता खड्ड्यात गेलेला आहे. तुम्ही माझ्या घरी आलेले आहेत, या रोडनं तुम्ही आता जाताना शूटिंग घेऊन घ्या एक आणि पहा की त्या रस्त्यानं या रस्त्यानं साधी पाय या रस्त्यानं साधं पायी जाता येत नाही. तर अशी अवस्था प्रत्येक नगरात, प्रत्येक एरियात अशी अवस्था आहे, इतकी घाण आहे इथं आणि याकडे प्रशासनाचं लक्ष नाही. नगरपालिकेतले कर्मचारी सुद्धा इतके ढेपाळलेले आहेत की ते सुद्धा फिरत नाहीत. नगर याच्या पहिले नंदू पडळकर म्हणून शिव होते, त्यांनी सुद्धा निवर गुटखा खाऊन बसत होते ते त्याच्या ऑफिसमध्ये, पण ते कधी ते शहरात फिरले नाही. त्याच्या पहिले काही शिव होते, पहिले खानंदे साहेब शिव होते, ते कसे शहरात फिरत होते. जे जे कधीबाई नगराध्यक्ष होते तेव्हा सुद्धा काही शिव चांगले होते, तेव्हा ते लोक शहरात शिव फिरत होता, शिवलोमध्ये फिरत होता. ह्या नगराध्यक्ष ह्या नगरसेवक फिरत शिव फिरतच नाही. नगराध्यक्ष नाही किंवा मेंबर नाही हे ठीक आहे, पण शिवचं काम आहे ना वार्डा वार्डा जाऊन पाहणं, गावात कशी काय अवस्था आहे हे पाहायला पाहिजे ना. पाहून मग कर्मचाऱ्याला आदेश द्यायला पाहिजे, बा या ठिकाणी अशी अवस्था आहे, इथं नाली नाही आहे, इथं रस्ता खराब आहे, इथं मुरुम टाका लागते, इथे अमुक टाका लागते. हे शिवचं काम आहे. पण शिव इथं याच्या पहिले जे नंदू पडळकर होता तो काही कामात नव्हता. आता नवीन शिव आलेला आहे, त्याच्याकडे चार्ज आहे. खंडारे नावाचा एक शिव आहे, त्याच्याशी मग बोललो मी, त्याला म्हटलं की साहेब तुम्ही पाहत हो म्हणे दर्यापूरची अवस्था खूप खराब आहे म्हणे साहेब, म्हणे अशी अवस्था म्हणे कुठंच नाही आहे म्हणे. आम्ही महाराष्ट्रामध्ये दर्यापूर सारखी नगर परिषद गलिच्छ कुठंच नाही आहे. फक्त वर त्या नगर परिषद समोर त्यांनी रोड केला आहे, पण बाकी शहरातले रोड कुठलेच खराब, कुठले चांगले रोड नाही, पूर्ण खराब रोड आहेत. लाईट नसती इथं कधी रात्री तुम्ही येऊन पहा माझ्या घराच्या लाईट बंद असतात सर्व रात्रीचे. कुठं कुठं पदवीवर राहत नाहीत, कुठं कुठं इतकी परिस्थिती आहे की डास राहतात, डासामुळे काही लोक बिमार पडतात, साथीचे रोग होतात. याच्यावर त्याचं लक्ष नाही. आरोग्य आता नगर परिषदेच्या अंडरमध्ये हा दवाखाना आहे, दवाखान्यामध्ये आरोग्य विभाग आहे, तो आरोग्य विभागही काम करत नाही. अशा खूप समस्या आहेत. या समस्या थांबवण्यासाठी आम्ही नगर परिषदमध्ये ताकदनं लढू. वंचित बहुजन
याला या- याला दोष कोणावर देणार, स्थानिक प्रशासन की स्थानिक लोकप्रतिनिधी?
याच्यावर मी इथला इथले प्रतिनिधी आहेत यांना मी इथं प्रतिनिधीवर दोष देणार आहे. जसं समजा खासदार साहेब आहेत, इथले आमदार साहेब आहेत. आमदार खासदार साहेब दर्यापूरचे आहेत रहिवासी आणि आमदार साहेब अंजनगावचे आहेत. आमदार साहेबांनी किंवा खासदार साहेबांनी एवढ्या बातम्या येत आहेत, पेपरमध्ये येत आहे, आमदार साहेबांनी खासदार साहेबांनी सुद्धा थोडं लक्ष दिलं तर काही दुरुस्ती होऊ शकतात, पण ते लोक सुद्धा लक्ष देत नाहीत. लक्ष का देत नाहीत हे माझ्या मला कळत नाहीत. ते का बरं लक्ष देत नाहीत बा, त्यांना काय अडचण आहे लक्ष देण्याची? लोक एवढे बोंबलत आहेत पण तुम्ही लक्ष का देत नाही? तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, लोकांना वाटलं बा की तुम्ही लायकी लायबल आहात, तुमच्यात लायकी आहे, तुम्ही चांगले लोक आहे. सगळ्या लोकांना वाटलं तुम्ही चांगले आहे, पण तुम्हाला निवडून दिलं, निवडून दिलं तुमचं काम आहे लक्ष द्या, लक्ष देत नाही ते.
आज आपल्यासोबत होते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रमुख संजयजी चोरपगार. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भात आणि स्थानिक प्रश्नांच्या संदर्भात चांगली त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जोडून राहा सह्याद्री माझा न्यूज आणि वऱ्हाड माझा न्यूज करिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, दर्यापूर.